नवनाथ काशीनाथ नरोडे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान नमस्कार आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या के बी दादा सभागृहात मुसळगाव येथील नवनाथ काशीनाथ नरोडे यांना प्रदान करण्यात आला नवनाथ सर हे साई गुरुकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजचे संचालक आहेत नवनवीन तंत्रज्ञान विकसित करण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात भारत देशात मोठ्या प्रमाणावर सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आहे त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी प्रयत्न मार्गदर्शन करण्याचे कार्य सर करत आहेत त्यांच्या उद्योजक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी व शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान हर्षवर्धन सदगीर संगमनेर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुवर्णा भेंके शेवाळे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर माणिकराव शेवाळे आणि प्राध्यापक राजू जोरवर होते सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक लहानू सदगीर यांनी केले वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्वाची भूमिका बजावत आहेत युवा ध्येय देखील अत्यंत प्रामाणिकपणे आणि निर्भीडपणे तेरा वर्षापासून हे कार्य करत आहे अध्यक्षीय मनोगतात श्री बेनकेसर यांनी बोलताना सांगितले की युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत चालू असलेल्या वाटचालीचा मी स्वतः साक्षीदार आहे सत्याच्या कसोटीवर ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निष्पक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या ध्येय उद्योगसमूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय कृषी क्षेत्रात ध्येय अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता आय टी क्षेत्रात ध्येय आय टी ॲप म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य ध्येय उद्योगसमूह करत आहे सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असेही ते म्हणाले या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदिनाथ अन्नदाते यांनी केले